नको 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 नको, काय गरज आहे, नको.
काळजी घ्या बरं का. तुमच्या लेकरांची शिक्षणाची जबाबदारी आम्ही घेतो. हां, दोन मुली आहेत ना?
नाही, एकच मुलगा आहे, मुलगा चार वर्षाचा आहे, मुलगी पाचवीला आहे.
एक मुलगा, एक मुलगा आहे.
तिला बोला मुलीला कोणतरी गजानन तिथं खाली.
हॅलो, घेतलं घेतलं.
त्यांचं नाव टाका आणि बँकेत.
मुलीचं नाव केलंय.
हा?
मुलगी चुलते म्हणले मुलीचे नाव.
तसं नाही, पण खातं त्यांच्या नावानं काढू द्या की घरच्यांच्या नावानं. मुलग्या.
आम्ही कारीमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी कर्जामध्ये, कर्जाच्या टेन्शनमध्ये आत्महत्या केलेली आहे. तर हा? शरद गंभीरे आपल्या ह्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर आम्ही आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी यांनी केलेल्या आव्हानानुसार आम्ही आमच्या जगदंबा परिवाराच्या वतीनं आणि सकल मराठा समाज यांच्या वतीनं आम्ही आज आमच्यातर्फे जेवढं काही शक्य होईल तेवढे आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि मी आपल्या बार्शी तालुक्यातील आणि जेवढा काही प्रत्येक समाज आहे आणि सकल मराठा समाज, धनगर मरा धनगर समाज, आम्ही प्रत्येक समाजाला आवाहन करतो की आपल्या तालुक्यातील अशी आत्महत्या कधी घडलेली नव्हती, परंतु आज ही आत्महत्या झालेली आहे. तर सर्वांनी उद्या आज आज आजपर्यंत त्यांचा बँक अकाउंट नंबर नाही, परंतु उद्या सोमवारी उद्या आपण बँक अकाउंट नंबर काढणार आहोत. त्याचा पेटीएम, गुगल पे ह्याच्यावर आपण नंबर ज्यावेळेस आपण आता ज्या व्हिडिओवर आपण बघताय त्या व्हिडिओवर उद्या तो नंबर टाकण्यात येईल. आणि जास्तीत जास्त कशी आपल्याला ह्या घराला, त्या शेतकऱ्या आपल्या गरीब शेतकऱ्याला, आपल्या ह्या कुटुंबाला कशी मदत करता येईल तसा आपण जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायचा आहे. आणि आपल्याला जसं आपण सकल मराठा समाजानं मुंबईला जशी मदत केली होती तसं आपल्याला ही मदत प्रत्येक गावागावा गावागावातून आपल्याला येणं अपेक्षित आहे. आणि सर्व बार्शी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की बाबांनो, आपण लढूया, परंतु आत्महत्या करू नका. कारण जेवढं तुम्ही तुमच्या लेकराबाळाला जीव लावणार आहे तेवढा जीव लावणारा कुणी नेता नाही किंवा कुठला इथं येणारी बघणारी माणसं नाही. तर आम्ही येणार दहा मिनटं, परंतु आयुष्यभर भोग भोगाचे तुमच्या घराला, हा विचार सरासरी करून तुम्हीच काय आपण लढूया या हिशोबातून कुणीही आत्महत्येचं पाऊल उचलू नका, ही सगळ्यांना कळकळीची विनंती.
आदरणीय संघर्षयोद्धा
एक एक मिनिट, एक मिनिट, हा बोला.
आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादांनी जे आव्हान केलं होतं मराठा सेवकांना की तुम्ही बांधावर जावा, शेतकऱ्याच्या घरापर्यंत जावा आणि तुम्ही त्यांना मदत करा.
परंतु अशी दुर्दैवी घटना कारीमध्ये घडली की मदतीच्या ऐवजी आम्हाला त्या कुटुंबाला म्हणजे हे करावं लागले की त्या कुटुंबातल्या कुटुंबकर्त्यांना आत्महत्या केली आणि अख्खं कुटुंब त्यांचं आज उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याच्यामुळं मनोजदादाच्या आव्हानाला मान देऊन कपिलदादांनी, कपिलदादा कोरके यांची जगदंबा संस्थेच्या वतीनं त्यांनी या कुटुंबाला आर्थिक मदत केलेली आहे. आणि तसेच त्यांनी एक घोषणा पण केली की त्या कुटुंबकर्त्याच्या त्या मुलीचं आता पा पाचवीला मुलगी आहे, त्या मुलीचं पुढील जेवढं शिक्षण असेल त्याचा सगळा खर्च कपिलदादा करतो म्हणले. तर एवढ्या म्हणजे जे आज तुम्ही ह्या कुटुंबाला जे दिलंय त्याच्याबद्दल मी गावच्या वतीनं आभार मानतो. आणि मी इतर संस्थेला पण, इतर संघटनेला पण आणि इतर जे काय मंडळी आहेत त्यांना पण, बाबा आज ही घटना घडली, आपण भरू काढू भरून काढू शकत नाही, परंतु ह्या कुटुंबाला आपण कुठेतरी एक आधार देऊ म्हणून या कुटुंबाला आपल्याला जेवढी होता होईल एवढी मदत करावी. आम्ही दोन दिवसा उद्याच्याला आम्ही त्या अकाउंट नंबर आणि त्याचा ते स्क्रीनशॉट असेल ते ग्रुपला टाकू आणि त्या ग्रुपच्या ह्याच्यावर आपण ती मदत करावी. आणि हे कुटुंब परत आपण जरी आता हे नाही झालं तरी आपण सर्वांनी मिळून त्या मागातल्या लोकांसाठी तरी आपण आधार देऊ, एवढं बोलतो आणि थांबतो.